नमस्कार, मी Nilesh Vasave. आता थोड्या वेळा अगोदर मी आदरणीय तुकाराम बाबांसोबत माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह होतो. त्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय असा होता की आमदार आपल्या दारी, शासन आपल्या घरोघरी या हेतूने आदरणीय तुकाराम बाबांच्या मठ येथे आदरणीय आमदार उपस्थित होते आणि उपस्थितीत त्यांचे ते समाजाचे समस्या असेल किंवा संत भक्तांच्या समस्या असेल, त्या समस्यांच्या विषयांवर त्यांची अनेक चर्चा चालली. त्याच्या अधिकृत त्यांचे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींची जी व्यथा आहे ते आदरणीय तुकाराम बाबांनी आमदारांना सांगितले आणि आमदारांना असं सांगितलं की आता प्रशिक्षणार्थी अनेक ठिकाणी आंदोलन करत होते. आंदोलन करत असताना किंवा दिंडीचं स्वरूप असो की आंदोलनाचं स्वरूप असो, तर सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची ही इच्छा होती की मुख्यमंत्र्यांना भेटावं व उपमुख्यमंत्री साहेबांना भेटावं व प्रशिक्षणार्थ्यांचे जे मूळ रोजगाराचे प्रश्न आहे ते मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावं, असा विषय आदरणीय तुकाराम बाबांनी आमदार साहेबांना सांगितले. तर आमदार साहेबांनी सकारात्मक उत्तर देत बोलले की तुम्ही ज्या दिवशी तुम्ही सांगाल त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी भेट घालून देतो व उपमुख्यमंत्र्यांशी भेट घालून देतो. पण जेव्हा मी लाईव्ह असताना नेटवर्कचे खूप इश्यू असल्या कारणाने जे लाईव्ह असलेले तो व्हिडिओ मी सध्या डिलीट केला आहे. तिथे जास्तीची गर्दी असल्या कारण नेटवर्क जास्त कंजेस्टेड होत होता, कारण ना नेटवर्कचा खूप इश्यू येत होता आणि तो जो व्हिडिओ होता त्याचा समोर जे बाबा बोलत होते किंवा कोणी सहकार्य बोलत होते त्यांच्या स्व त्यांच्या देखील आवाज येत नव्हता, म्हणून मी तो लाईव्ह व्हिडिओ होता तो डिलीट केला आहे. आणि तो लाईव्ह व्हिडिओचा महत्त्वाचा जो विषय होता तो मी तुमच्यासोबत प्रस्थापित करत आहे की बाबांच्या निदर्शनात बाबांनी आमदार साहेबांना जो विषय काढला त्या विषयाच्या सहकार्याने आता बाबांनी लाईव्ह येऊन असं सांगितलं की सगळ्या छत्तीस जिल्ह्याचे जे प्रशिक्षणार्थी, जे लीडर प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी एकत्रित या आणि तुम्ही तुम्ही ज्या दिवशी सुचवाल त्या दिवशी मुख्यमंत्र्यांशी भेट घालतो, असं लाईव्ह येऊन आदरणीय तुकाराम बाबांनी आपल्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना सांगितलं आहे. तर बाबांनी जे सांगितलं आहे की आपण आंदोलन करत होतो, त्या आंदोलनाच्या हेतूने आपल्याला अनेक निवेदन दिले की मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्र्यांशी आपली भेट होत नव्हती, पण बाबांच्या योग्य नियोजनाने व बाबांच्या मार्गदर्शनाने आपण बाबांनी असं जे आवाहन केलं आहे की मी फक्त सहकार्य म्हणून मी फक्त सहकार्य म्हणून तुम्ही छत्तीस जिल्हे एकत्रित या, मी फक्त मुख्यमंत्र्यांपर्यंत तुमची दिशा पोहोचवतो आणि तुमची जी व्यथा आहे, तुमची जी समस्या आहे प्रशिक्षणार्थींची, ती समस्या थेट तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून ते तुमची जी मूळ समस्या आहे त्या मुख्यमंत्र्यांना सांगून दाखवा की प्रशिक्षणार्थ्यांचे जो रोजगार आपण दिला आहे प्रशिक्षण अधिकृत, त्या रोजगाराच्या संधी व त्या रोजगाराची संधी दिली आहे ते रोजगार ती कायम करण्यात यावे व कायमस्वरूपीचा रोजगार या प्रशिक्षणार्थ्यांना द्या देण्यात यावे. थेट मुख्यमंत्र्यांना भेटून तुमची व्यथा सांगता येईल या हेतूने आदरणीय तुकाराम बाबांनी आमदार साहेबांना विनंती केली. विनंतीची आणि ती प्रशिक्षणार्थ्यांची समस्या व त्यांच्या रोजगाराच्या संबंधित उणीवा समजून शंभर टक्के मुख्यमंत्र्यांशी प्रशिक्षणार्थ्यांची भेट घालून देतो असं आश्वासन बाबांना दिलं. मग परत बाबांनी बाबांनी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येऊन असं सांगितलं की जे छत्तीस जिल्ह्याचे जे लीडर प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी ते एकत्रित या आणि तुम्ही मला संपर्क साधा आणि संपर्क करून मुख्यमंत्र्यांना तुम्ही सांगाल त्या दिवशी तुमची मुख्यमंत्र्यांशी भेट घालतो आणि तुमचे जे मुळीच जे प्रश्न आहेत तो सोडवण्याचा प्रयत्न करतो. असं आदरणीय तुकाराम बाबा हे प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी आपल्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांच्या सहकार्याने त्यांच्याच आशीर्वादाने प्रशिक्षणार्थींचे प्रश्न हे आदरणीय तुकाराम बाबाच्या अधिकृत सुटतील व त्यांच्या मार्गदर्शनाचे अधिकृत सुटेल असं मी मला स्वतःला देखील वाटतं. आणि म्हणून मी छत्तीस जिल्ह्याचे सगळे जे लीडर प्रशिक्षणार्थी त्यांना सांगेल की आजचा आज आपण गुगल मीटिंगचं आयोजन करायचं आणि गुगल मीटिंगचं आयोजन करून बाबांनी सांगितलं आहे की तुम्ही सांगणार त्या दिवशी आपण मुख्यमंत्र्यांना भेट भेटता येईल, कारण बाबांनी जो शब्द दिला आहे तो नक्कीच बाबा पूर्ण करतील. आणि आपल्या प्रशिक्षणार्थी एकत्रित येऊन लगेच लगेच आपण मीटिंगचं आयोजन करून आजच आपण आठ वाजता किंवा नऊ वाजता मीटिंगचं आयोजन करावं. आपण ज्या पद्धतीने राज्याच्या मीटिंगचं आयोजन करत आलो आहे तसंच आजच आपण आठ किंवा नऊ वाजता मीटिंगचं आयोजन करा आणि मीटिंगचं आयोजन करून जिल्ह्याचे जे लीडर प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना बोलवून मीटिंगमध्ये आपण ही चर्चा करावी की बाबांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांना भेटी तुम्ही छत्तीस जिल्ह्याच्या लीडर प्रशिक्षणार्थी एकत्र या, मग मी मुख्यमंत्र्यांना भेटी घालून देतो. फक्त माझं फक्त भेट घालून द्यायचं माझं सहकार्य राहणार, त्याच्यामध्ये तुमची जी प्रशिक्षणाची जी व्यथा आहे ते तुम्ही स्वतः त्या मुख्यमंत्र्यांना भेटून तुम्ही तुमची व्यथा सांगू शकतात, असं आदरणीय तुकाराम बाबांनी लाईव्ह येऊन माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह येऊन त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. म्हणून मी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्याच्या लीडर प्रशिक्षणांना हे सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन आजच आपण आठ ते नऊ वाजता मीटिंगचं आयोजन करू आणि की जे मुख आपण सुचवायचे की प्रशिक्षणार्थ्यांचे जे मूळ प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना कधी भेटायचे, त्यानंतर आपण आदरणीय तुकाराम बाबांना संपर्क करू आणि संपर्क करून जे मुख्यमंत्र्यांची जी भेट आहे तिला यशस्वी करण्याचा प्रयत्न करू. म्हणून ही माहिती आपल्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पोहोचेल या पद्धतीने या व्हिडिओला शेअर करा. म्हणून आदरणीय तुकाराम बाबांनी सुचवलं आहे त्याप्रमाणे छत्तीस जिल्ह्याचे जे लीडर प्रशिक्षणार्थी त्यांनी एकत्रित येऊन लगेच आपण बाबांना सांगता येईल आपल्याला की आम्ही ही ही तारीख सुचवली आहे आणि या तारखेला मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही भेट घाला. ही माहिती मी आदरणीय तुकाराम बाबांसोबत लाईव्ह बोलून ही माहिती घेतली आहे आणि ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. सगळ्या प्रश- महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.